Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी जिल्ह्यातील भटक्या विमुक्त जमातीसाठी काम करणाऱ्या संस्थांसोबत चर्चा करून जास्तीत जास्त मतदार नोंदणीसाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मीनल कळसकर, स्वीप समन्वयक अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अर्चना तांबे, सेवाभावी सेवाभावी संस्थेचे नामदेव भोसले आणि क्रांती संस्थेच्या सुनीता भोसले आदी उपस्थित होते. श्री देशपांडे म्हणाले, पुणे जिल्ह्यात भटक्या विमुक्त जमातीसाठी शिरूर आणि इंदापूर तालुक्यात घेण्यात आलेल्या मतदार नोंदणी शिबिरांना चांगला प्रतिसाद मिळाला. पारधी समाजाच्या मतदार नाव नोंदणीसाठी 18 जिल्ह्यांमध्ये काम सुरू आहे. त्यामुळे निश्चितच मतदार नोंदणी वाढेल. प्रत्येक तालुक्यात या जमातीच्या नागरिकांची यादी तयार करून नाव नोंदणी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत, असंही ते म्हणाले. श्री देशपांडे यांनी मतदार नाव नोंदणीसाठी येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. शिबिरांद्वारे भटक्या विमुक्त जमातीच्या नागरिकांना शिधापत्रिका, आधार कार्ड, जातीचे दाखले देण्याची सुविधाही देण्यात आल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे यांनी सांगितले. अशा प्रकारची शिबिरे जिल्ह्यात विविध ठिकाणी घेण्यात येतील, असंही ते म्हणाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.